नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज निमसोड मैदानात एकूण त्रेचाळीस गट पळून झाले आहेत आणि आता सेमीचा थरला आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, या सेमीमध्ये काही काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर पहिल्या सेमीमध्ये बकासूर विरुद्ध कळंबी शंभू एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. कळंबी शंभू सेमी एक तास पाच, तर बकासूर सेमी एक तास चार. एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत आपल्या या सेमीत बघायला भेटेल. तसेच सेमी क्रमांक दोनमध्ये सरेगावकरांचा चालू सीझनचा बादशाह स्वामी आणि त्याचा पायऱ्या जुलेवाडीचा राजा ही जोडी सेमी क्रमांक दोन तास क्रमांक चारवरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर तडसरचा गणाभाऊ सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकवरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर शिरसवडे रायफल आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचवरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर या टॉपच्या लढती, मैत्रीपूर्ण लढती आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.